नंदुरबार जिल्हा हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. एवढंच काय, तर काँग्रेस पक्षाचा प्रचाराचा शुभारंभ म्हणा किंवा ऐतिहासिक योजनांचा शुभारंभ हा नंदुरबारपासून व्हायचा. श्रीमती सोनिया गांधी या राजकारणात आल्यानंतर त्यांची पहिली सभा देखील नंदुरबारमध्येच झाली होती. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत पकड असलेला काँग्रेस पक्ष मात्र आज पूर्णपणे खिळखिळा झाल्याचं दिसून येत आहे. सध्या नंदुरबार जिल्ह्यात नगरपालिकेत नवापूर वगळता इतर तीनही नगरपालिकांमध्ये नगराध्यक्षपदाचा उमेदवार काँग्रेसला मिळाला नाही. ही मोठी शोकांतिका आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, नवापूर आणि तळोदा या चारही नगरपालिकांची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस या चारींनीही पालिकेवर शक्य तिथे युती किंवा शक्य नसेल तिथे स्वबळावर निवडणुका लढवण्याचं निश्चित केलं. मात्र काँग्रेस पक्ष या निवडणुकीत कुठेही प्रकाश झोतात दिसून आला नाही. केवळ नवापूर या ठिकाणी काँग्रेस पक्षानं नगराध्यक्ष पदासह संपूर्णपणे पॅनल उभं केलं, परंतु नंदुरबार, शहादा आणि तळोदा या ठिकाणी काँग्रेसची पिछेहाट झालेली दिसून येते. नंदुरबार पालिकेत नगराध्यक्ष पदासाठी देवाजी चौधरी यांनी काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु पक्षाचा अधिकृत एबी फॉर्म त्यांना मिळाला नाही किंवा त्यांनी जोडला नसल्यामुळे अर्ज बाद झाला. त्यांच्या अपक्ष उमेदवारी अर्ज कायम आहे. याशिवाय 17 ते 18 जागांवर काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे, परंतु त्यातही पूर्ण अपूर्ण फॉर्म, सूचकाची सही नसणं, पक्षाचा एबी फॉर्म नसणं या कारणांमुळे तीन उमेदवारांचे अर्ज बाद झालेत. तळोदा पालिकेत काँग्रेसतर्फे केवळ तीन नगरसेवक उभे राहण्यात आले आहेत, तर शहादा येथेही बोटावर मोजण्याइतके नगरसेवक उभे करण्यात आले. मात्र नंदुरबार आणि शहादा, तळोदा या तीनही पालिकांवर नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसचा एकही उमेदवार नाही. विद्यमान खासदार गोवाल पाडवी आणि माजी मंत्री के.सी. पाडवी यांच्या प्रभाव क्षेत्र असणाऱ्या अक्कलकुवा आणि अक्राणी या भागात तसेच नवापूर, शहादा, तळोदा, नंदुरबार तालुक्यातील ग्रामीण भागात मात्र काँग्रेस अजूनही टिकून असल्यानं येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत काँग्रेस आपलं अस्तित्व दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं देखील एका पदाधिकाऱ्यानं आपला खबऱ्यासोबत बोलताना सांगितलंय. मात्र सिटी बेस्ड असणारी पार्टी म्हणून परिचित असणारी काँग्रेस पालिकेत कुठेतरी मागे पडलेली दिसते, एवढं मात्र निश्चित. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.